नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ जय शिवराय. बांधवांनो, मी Prashant Pawar, निरपेक्ष या यूट्यूब चॅनल व Prashant Pawar या फेसबुक पेजवर आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत जगद्गुरु तुकोबाराय माहितीच आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या वारकरी संप्रदायाकरता, महाराष्ट्राकरता काय काय केलेलं आहे हे सर्वांना माहितीच आहे. परंतु दुसरी बाजू बऱ्याच जणांना माहिती नाही, ती म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा व्यवसाय काय होता. जगद्गुरु तुकोबाराय हे व्यापारी होते आणि त्याचबरोबर त्यांचा सावकारीचा खूप मोठ्या प्रमाणावर धंदा होता. परंतु जेव्हा वडिलांकडून जेव्हा सावकारीचे सूत्र जेव्हा त्यांच्या हातात आले तेव्हा त्यांना खरोखर लोकांच्या व्यथा काय असतात, सावकारी पाशात अडकल्यावर लोकांच्या व्यथा काय असतात, त्यांच्या मनाची अवस्था काय होते आणि ते कुठल्या परिस्थितीला सामोरं जातात या गोष्टींची त्यांना जाणीव झाली. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस महाराष्ट्रात सर्वात मोठी कर्जमाफी या तुकोबाराय यांनी दिली होती. असं म्हटलं जातं, जवळपास 4 ते 5 बैलगाडी भरेल एवढं कागदपत्र जे त्यांच्याकडे गहाण म्हणून पडलेलं होतं ते कागदपत्र त्यांनी लोकांचे परत देऊन सर्वात मोठी कर्जमाफी त्यांनी केली होती. अशा या तुकोबाराय जगाला, महाराष्ट्राला अनेक लोकांना कर्जमुक्त करणारे तुकोबाराय हे आपण ऐकले, परंतु जर गेल्या आठवड्याची जर आपण घटना बघितली तर तुकोबारायांचे 11वे वंशज महाराज शिरीष महाराज मोरे यांनी राहत्या घरात कर्जाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. हे ऐकल्यावर कुठेतरी मन असं विषण्ण झालं, मन असं हेलावून गेलं आणि जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज असं करू शकतात का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. रक्कम तरी किती होती? 32 लाखाच्या रकमेमुळे या शिरीष महाराज मोरे यांनी एवढा टोकाचा निर्णय घेऊन गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तुकोबारायांचा वंशज खरंच असं करू शकतो का? आणि जर केलंच असेल तर असं का केलं असेल? असे अनेक कारणं, अनेक प्रश्नचिन्ह सर्वसामान्यांच्या मनात उभं राहतात. खरोखर 32 लाख म्हणजे शिरीष महाराज मोरे यांच्याकरता खरोखर एवढं मोठं होतं? ज्यांच्या आराध्यांनी, ज्यांच्या पूर्वजांनी अनेक गावाच्या गावं कर्जमुक्त केले होते, अशा पूर्वजांच्या वंशजांना जर 32 लाखामुळे गळफास घेण्याची वेळ येत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आपल्या महाराष्ट्राकरता आहे. आज जर बघितलं गेलं तर जेव्हा शिरीष महाराजांनी चिठ्ठींमध्ये लिहिलं होतं, कुठले तरी सिंगवीजींचे 17 लाख, बचत गटाचे 4 लाख, वैयक्तिक 2 लाख, गाडीचे 7 लाख आणि किरकोळ देणे 80,000 असे त्यांनी जवळपास 32 लाखाचं कर्जाचं विवरण त्यांनी लिहिलं होतं. हे कर्ज माझी गाडी विकून फेडा किंवा मित्रांनी मदत करा असं म्हणून त्यांनी शेवटची व्यथा मांडली आणि शेवटी जाताना त्यांनी बहिणीची माफी मागितली होती. कारण बहिणीचं लग्न हौसमौसमध्ये थाटामाटात करायचं असं त्यांचं स्वप्न होतं, परंतु ते स्वप्न ते पूर्ण करू शकत नव्हते. ती सुद्धा व्यथा त्यांनी जाताना आपल्या पत्राद्वारे मांडलेली आहे. ते गेल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी त्वरित 32 लाख रुपये देऊन त्यांचं ते कर्ज फेडण्याची व्यवस्था केली, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. बांधवांनो, बऱ्याच वेळा आपण विचार करतो, की एवढं मोठं संकट होतं का, 32 लाख तर असेच जमा झाले असते. जसं एका मिनिटात शिंदे साहेबांनी जसे 32 लाख रुपये लगेच दिले, तर जर याआधी जर ही गोष्ट झाली असती तर कदाचित आज आपल्याला शिरीष महाराज मोरे आज आपल्याला जगात आपल्या समोर दिसले असते. परंतु याआधी त्यांनी असा प्रयत्न केला नसेल का, की याआधी एवढे पैसे उभारण्याचा त्यांनी हा प्रयत्न केला नसेल का, मित्रांकडे मग मदत मागितली नसेल का, कोणी जे जवळचे असतील त्यांच्याकडे ही व्यथा सांगितली नसेल का? हे सांगितलं असेल किंवा नसेल हे त्यांच्याच जीवाला माहिती, परंतु आज ते आपल्यात नाही आहेत हेच मात्र सत्य आहे. या गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की मराठी मानसिकता खरंच एवढी लवचिक, खरंच एवढी कमजोर आहे का? गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी तुम्हाला माहितीच असेल की ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर महानाट्य बनवलं, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर सिरियल बनवली आणि ती महाराष्ट्रात गाजली, असे नितीनजी देसाई यांनी सुद्धा कर्जाला कंटाळून आत्महत्या केली होती. यांनी सुद्धा शेवटचा टोकाचा मार्ग निवडला होता. खरोखर मराठी मानसिकता एवढी कमजोर झाली आहे का, हा प्रश्न सर्व मराठी जनांना व महाराष्ट्राला पडला आहे. याच मराठी मातीमध्ये छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला. याच मराठी मातीमध्ये धर्माकरता, देशाकरता छत्रपती शिवरायांनी छत्रपती संभाजींनी बलिदान दिलं. याच मातीमध्ये अनेक शूरवीर योद्धे जन्माला आले आणि इतक्या छोट्या संकटांना घाबरून आज मराठी माणसं असा निर्णय का घेत आहेत, हा प्रश्न सर्व मराठी जनांना पडलेला आहे. म्हणून कुठेतरी या गोष्टीमधून एक गोष्ट शिकायला हवी की कुठेतरी मराठी मानसिकता ही ताकददार बनवायला हवी, मराठी मानसिकता ही बळकट बनवायला हवी. म्हणून कदाचित निदान इथून पुढे तरी असे प्रकार कदाचित घडणार नाही. शिरीष महाराज एक निमित्त झाले, पण शिरीष महाराज सर्वांना शिकवून गेले. शिरीष महाराजांच्या किस्स्यावरून आपल्याला लक्षात येतं की माणूस गेल्यावर अनेक मदतीचे हात पुढे होतात, परंतु माणूस असताना एकमेकांना मदत करायला शिका. कारण मराठी माणूस एकमेकांना जोपर्यंत मदत करत नाही तोपर्यंत मराठी माणूस उभरणार नाही. कारण एक लक्षात आलं की बऱ्याच वेळा असं होतं की माणूस गेल्यानंतर त्याला अनेक मदत मिळतात, अनेक लोक लाखो रुपयाची मदत उभी करतात, परंतु जेव्हा तो माणूस हयात असतो, जेव्हा तो माणूस जिवंत असतो, त्यावेळेस त्यांनी अनेक लोकांकडे मदतीचे हात पसरवलेले असतात, त्यांनी अनेक लोकांकडे मदत मागितलेली असते, परंतु त्याच मराठी लोकांनी, त्याच आपल्या लोकांनी, जे मित्र म्हणवणारे लोकांनी त्याला मदत केलेली नसते. म्हणून कदाचित असा टोकाचा निर्णय त्या व्यक्तीला घ्यावा लागत असतो. म्हणून बांधवांनो, जर कोणी असा एवढा कर्जाच्या गर्तेत असेल किंवा अडचणीत असेल, त्याला हयात असतानाच मदत करायला शिका, नाहीतर तो शिरीष महाराज पुन्हा कोणीतरी शिरीष महाराज मोरे होणार नाही, होऊ शकतो. म्हणून या शिरीष महाराजांच्या कृत्यात त्यांना समर्थन करता येणार नाही. शेवटी जाताना एवढंच म्हणू आपण की खरंच महाराज चुकलात आपण. धन्यवाद.